हॅलो गाईज, नमस्ते. कसे आहे तुम्ही सगळे? Welcome back to my channel. पुन्हा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज काही स्पेशल तर नाहीच आहे, परंतु सगळे आता राखीला तर माझी छोटी बहीण आली होती मीनाक्षी, तर सगळे गेले आता गावाला. आणि आता पोळ्यापर्यंत, I mean दिवाळीपर्यंत काही भेट होणार तर नाहीच, दिवाळीपर्यंत काही भेट होत नाही. परंतु चला म्हटलं आता एक छोटासा ब्लॉग बनवावं. आणि आज आहे सॅटरडे. चला तुम्हा सर्वांना आज शुभ सॅटरडे जाओ. आणि काय म्हणतात, आज मारुतीचा दिवस आहे, हनुमानजीचा दिवस आहे. सहजच करावं म्हटलं आज ब्लॉग, आणि कामं पण होते आणि ब्लॉग पण होते. चहा वगैरे झाला तुमचा? रात्रीचा उरला भरपूर भात, तर चला म्हटलं आता आज चिवडाच बनवते त्याचा, थोडंसं फ्राय करून. पोट चाललं जाते ते सगळं खाण्यामध्ये, असं तर काही जात नाही, ताजं ताजं खाऊन घेतात आणि शिळं तसंच राहते. खूप सारा भात उरलेला आहे, आई आहे. आता हे मिक्स करून टाकते आणि बनवते. काय डुग्गू पण उठला तर त्याचाही नाश्त्याचा वेळ राहते. ते राहू दे, थोडा वेळ ठेवून दे. दूध आणावं लागते आणि आता मी काढायचीच आहे, गंज धुवायला टाकलेला आहे दुधाचा. तर म्हटलं आता थोड्या वेळाने काढावं, त्याला धुवून टाकावं आधी, भांडे वगैरे घासून व्हायचे. हे घे, हे ठेवून दे, नंतर काढू. पाय दुखते? अगं बाय, तुझे पाय दुखते ना, आमचे पाय नाही दुखत का? ये इकडे, जाऊ नको तिकडे. दादाला उठव. ए डुगू, ए डुगू, डुगू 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 डुगू. रात्री काही खाल्लं नाही ना अरुण, आता खाणार नाही का? नाश्ता वगैरे करणार नाही का तू लवकर? आता आज सुट्टी आहे तर मजा मारून घेशील. आज सॅटरडे आहे आणि फोर्थ सॅटरडेला मुलांना सुट्टी राहते, आरूला सुट्टी राहते. हां, ए डुगू इकडे आहे ना बेटा. ब्लॉग बनवतो म्हटलं की काही ना काही काम चालू राहते मुलांचं, आणि मुलं उठले तर काही व्यवस्थित ब्लॉग बनत नाही.
कशावरही मी मोबाईल ठेवून देते आणि ब्लॉग बनवते. माझ्याकडे असं काही कॅमेरा वगैरे नाही आहे, मोबाईलनेच मी बनवते. व्यवस्थित जमत पण नाही कधी कधी. तर मी काय म्हणत होते तुम्हाला, विसरली. हां, आज सॅटर्डे आहे, तर आज फोर्थ सॅटर्डे राहते, तर आरूला वगैरे सुट्टी राहते. पण सुट्टी राहते, पण स्कूल राहिलं त्या दिवशीच माझे सगळे कामं लवकर लवकर आटोपते. स्कूल वगैरेच्या हिशोबाने सगळे कामही होऊन जातात आणि स्वयंपाक वगैरे सगळंच होऊन जाते. आज ते रात्रीपासून त्याचं दाढीचं पण प्रॉब्लेम चालू झाला, तर तो झोपूनच आहे. खूप दाढ दुखून राहिली त्याचीवाली आणि ऐकत पण नाही. खूप गोड खाते आणि मग गोड खाल्ल्यावर थोडंसं ब्रश पण करत नाही. डॉक्टरनी त्याला सांगितलं आहे की तू गोड खाल्लं की ब्रश करत जा, पण तो तोही करत नाही. तर रात्रीपासून काही खाल्लं नाही त्यांनी, तर त्याला म्हटलं आता थोडंसं लवकर उठ आणि ब्रश कर. थोडे मोठे झाले मुलं की ऐकतच नाही बिलकुल. कालची खिचडी छान झाली ना? हो, टेस्ट वेगळा येत होता ना खालच्या खिचडीचा? काहून खाल्ली नाही का? सावन का महीना क्या करना. आज मस्त छान मस्त काल मोठ टाकली होती मी, तर आज मस्त मोठ रशेवाली मोठ करते. कोणाकोणाला आवडते रशेवाली मोठ? थोडीशी ग्रेव्ही वगैरे करून छान लागते. नेहमी नेहमी तर आपण बिना रशेवाली खातो, तर आज म्हटलं थोडंसं रशेवाली करावं. लायटर. तुम्ही नेहमी नेहमी विचार करत असेल की ही नेहमी किचनमध्येच ब्लॉग बनवते आणि किचनमधूनच बोलते. काय करणार आहे, कामं पण होते आणि ब्लॉग पण होते, त्याच्यामुळे मी किचनमधूनच ब्लॉग बनवते. इतका वेळ नाही राहत माझ्याकडे, तरी पण एक खुशी राहते ब्लॉग बनवायची आणि बनवते मी, तुमच्यापर्यंत शेअर करते काही गोष्टी. एक मनाला तसल्ली मिळते. चला म्हटलं, असं वाटते की कोणतरी आहे आपलं, आपली फॅमिली आहे, त्यांच्यापर्यंत आपल्या काही गोष्टी माहीत झाल्या पाहिजे, काही कळल्या पाहिजे. शेअर केल्याशिवाय कसं कळणार आहे? आरू, ए आरू, थोडीशी राईचा तडका देते, छान लागते मला राईचा तडका. थोडं जिरा. थोडंसं फ्राय केलं भात की सगळेजण खाऊन घेतात आणि सगळेच खातात, असं काही नाही आहे. पण ते कसं तसं राहिलेलं असं समजा खायला नाही पाहत, त्याच्यामुळे मग मी फ्राय करून टाकते. लगभग माझी मोठ पण झाली. बघा, आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सोडीन. आणि बघा, फ्राय केलेला भात नाश्त्यामध्ये चालला जाते, फ्राय केलेला भात. आणि मोठमध्ये आता थोडंसं पाणी राहू दे रे, नको त्रास देऊ ना त्याला. हे बा, आगाऊचे कामं काढते पोरगं, पा किती कामं काढते. हा, आता थोडंसं मोठमध्ये पाणी सोडते आणि छान मस्त रश्श्याची ग्रेव्ही म्हणून बनवते. खूप छान लागते, करून बघा. आपण सुकी तर नेहमी नेहमीच खातो आणि त्याच्यामध्ये मिक्स राहिली तर अजून छान लागते. तसे आता त्याच्यामध्ये मिक्स चणे वाटाणे जर राहिले तर खूप छान लागते. माझ्याकडे आता चणे वाटाणे नव्हते, त्याच्यामुळे मी काही भिजवले नव्हते आणि मी टाकले पण नाही. चल उठ बरं. आगाऊ कामं काढता तुम्ही, मला ना खरंच राग येते. चल उठ, लवकर उठ, हाय ब्रश कर, उठ बा. कसा झोपलाय बघा, बघा.
दूर कर, दूर कर लवकर.
अरे उचल उठ.
दूर कर मा करून ते.
बघू दे, बघू दे ना किती रईस आहे तू तर. बघू दे, बघू दे किती रईस आहे. बघा किती रईस आहे. सॅटर्डे आहे, उद्या संडे आहे, मस्त मजा आहे त्याची. आणि सुट्टे राहिले तर का खूपच मजा राहते. अभ्यासाकडे लक्ष नाही राहत आणि स्कूल तर जाच नाही लागत. चला तर गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत bye and thank you so much. असेच माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा आणि असेच मला खूप खूप सारा सपोर्ट करा, जेणेकरून मी आणखी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. अरे बेटा प्लीज, चला बाय.